एवढंच मी या निमित्ताने सांगेन.
प्रश्न थोडासा आजच्या दिवसा विचारायला नाही पाहिजे होता, तरीही मी विचारतोय की बैलगाडा क्षेत्रामध्ये जी फलटणची जी घटना घडली या घटनेबद्दल काय सांगाल?
ती घटना अतिशय दुर्दैवी घडली. सर्वसामान्य बैल मालक या दुर्घटनेमधून अजून सावरलेला नाही, तरी सुद्धा मैदान थोडीफार होत आहेत, परंतु त्यांच्या आठवणी ह्या ताज्या आहेत आणि अशा घटना भविष्यात घडू नये एवढीच या ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
रणजित निंबाळकरांबद्दल काय सांगाल? काय व्यक्तिमत्व होतं, कसं होतं?
रणजित निंबाळकर हे व्यक्तिमत्व अलीकडल्या काळात या बैलगाडी क्षेत्रामध्ये आलं, परंतु स्पष्ट वक्ता, अगदी कितीही मोठा असला, किती जुना जाणता बैलगाडी मालक असला तरी चुकत असेल तर तो स्पष्ट बोलणारी व्यक्ती आणि ती व्यक्तीचं स्पष्ट बोलणारे जरा काही जणांना रुचली नाही. त्यामुळं म्हणजे सर्वसामान्य बैलगाडी मालकांचं मत आहे की अशी व्यक्ती स्पष्ट बोलणारी ह्यात फार थोड्या कमी असतात.
आज जी बैलगाडी क्षेत्रामध्ये जी घटना घडली या घटनेमुळे जे मोठे बैल मालक आहेत, ज्यांची बैल नामांकित आहेत, तो आज व्यवहार करण्यासाठी पुढे येतोय का?
सर्वसामान्य बैलगाडी मालकांनी एक मनाशी खुणगाट बांधलेले आहे की मोठ्यांना बैलच आपली विकायची नाहीत आणि मोठ्यांनी ना विनंती की तुम्ही गोरगरिबांची बैल अशी विकत घेऊन तुमचं नाव करण्यापेक्षा तुम्ही स्वतः लहान वासरं घ्या, ती तयार करा आणि त्यात नाव करा, त्यात तुमचा मोठेपणा आहे. परंतु पैशाच्या जोरावर गोरगरिबांची बैल विकत घेऊन तुम्ही जे नाव करताय हे माझ्या मते चुकीचं आहे.
आज जे बैलगाडीवरती प्रेम करणारे आणि शर्यतीवरती प्रेम करणारे आहे या वर्गातून असा एक उद्रेक निर्माण झालाय की जी निंबाळकरांची घटना घडली ही बैलगाडी शर्यत बंद झाली पाहिजे, याबद्दल काय सांगाल?
सर्वसामान्य बैलगाडी मालकाची किंवा बैलगाडी शौकीनांची इच्छा तशी होती, परंतु ही जी घटना घडली ही शर्यतीवरनं घडली नाही, शर्यतीच्या बैलामुळं घडली, त्या बैलाच्या व्यवहारातनं घडली. त्यामुळे शर्यतीचा आणि ह्या घटनेचा कुठल्याही प्रकारचा संबंध.
तर हे होते महिब्याचे मालक, ज्यांचं नाव सदाशिवराव कदम. यांनी जी घटना घडली फलटणमध्ये या घटनेबद्दल त्यांनी स्पष्ट सांगितले आहे की या घटनेचा आणि शर्यतीचा काही संबंध नाही. ही जी घटना घडली ती व्यवहारामुळे घडलेली आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.